नमस्कार भारत, आपण बघत आहात W H news. मी विजय खवसे. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. बघूया एक छोटीशी जाहिरात.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी? अब और नहीं. I B L acrylic chemicals लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सोल्यूशन.
बातमी कुठलीही असो, आम्ही निडर निपक्षतेने दाखवितो. चला बघूया आजची महत्त्वाची बातमी काय आहे.
निश्चितच या ठिकाणी संपूर्ण देशामध्ये जर आरक्षणाचा मुद्दा घेऊन त्या ठिकाणी लोक रस्त्यावर येत आहे, आपापलं शक्ती प्रदर्शन होत आहे आणि खऱ्या अर्थाने जो घरी बसलेला वर्ग आहे त्याच्यामध्ये schedule caste, schedule tribe, V J N T आणि मुस्लिम समाज, ख्रिश्चन समाज, जैन समाज, जेवढा मायनॉरिटीमध्ये असलेला समाज, त्यांच्याकडे त्या ठिकाणी सगळ्यांचं लक्ष दुर्लक्षित होत आहे. हा हा वर्गाकडे आता कोणाचं बघण्याचा दृष्टिकोन बरोबर वाटत नाही. त्यांच्या आरक्षणाविषयी कोणी बोलत नाही, मुस्लिमांच्या आरक्षणाविषयी कोणी बोलत नाही, जैनांच्या आरक्षणाच्या विषयी कोणी बोलत नाही. बौद्धांचा प्रश्न एवढ्या वर्षापासून त्या ठिकाणी प्रलंबित आहे, त्याच्यावरती कोणी बोलत नाही. त्या ठिकाणी ट्राईब, शेड्यूल ट्राईबच्या या म्हणजे या प्रवर्गाकरता सुद्धा त्यांचं दुर्लक्ष आहे. म्हणून आता ओबीसीचं त्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे, मराठा समाजाचं आंदोलन सुरू आहे. एकट्या बाबासाहेबांनी सर्व समूहाला आरक्षण मिळायला पाहिजे म्हणून त्या ठिकाणी त्यांनी तारेवरची कसरत करून पूर्ण लोकविरोधात असताना सर्वांना न्याय देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आता कुठेतरी बाबासाहेबांचं नाव लोक घेत आहे, घरी फोटो लावत नाही, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून सर्व समाजाच्या लोकांना या ठिकाणी एकत्र करत असताना या प्रवर्गाकडे दुर्लक्ष तर होत नाही, हा हे मोठं प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी तयार होत आहे. म्हणून एस सी त्या ठिकाणी पंधरा टक्के, आठ टक्के शेड्यूल ट्राईब, त्या ठिकाणी व्ही जे एन टीचे बारा पर्सेंटच्या वर आणि त्या ठिकाणी मुस्लिम समाज पण मोठ्या संख्येने या ठिकाणी आहे. म्हणून यांच्याकडे दुर्लक्ष होऊ नये म्हणून हे पंचेचाळीस टक्केच्या वर हे हा समाज आहे, म्हणून याला कुठेतरी एकत्र करून एक चांगला मजबूत मोर्चा त्या ठिकाणी होऊ शकतो आणि त्यामध्ये यांना आपण न्याय देऊ शकतो, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि तेव्हा हा घरी झोपलेला जो समाज आहे त्याला जागृत करणं गरजेचं वाटते. उद्या या ठिकाणी सर्व समाजाच्या लोकांना न्याय मिळत आहे, परंतु या लोकांना न्याय मिळत नसल्यामुळे त्या ठिकाणी सरकारला जागा करणं आवश्यक वाटते.
S C, S T, minority आणि व्हीजेएनटीचा मोर्चा बनवण्याची तुम्ही आता गोष्ट करताय, या मोर्चाचं नेतृत्व करण्याची इच्छा तुमची आहे का?
मलाच नाही तर सर्वांनी नेतृत्व करावं, मीच काही नेता नाही, परंतु सर्व समाजाचे लोक त्या ठिकाणी जुळले पाहिजे. आणि एकदा तरी या ठिकाणी आता येणाऱ्या निवडणुका असो किंवा म्हणजे आपली ताकद त्या ठिकाणी दाखवण्याचं काम आपण करू शकतो. आणि ते ते जर समोर आले, पहिल्या क्रमांकावर मतदानाचा हक्क कोण बजावतो? झोपडपट्टी धारक. या झोपडपट्टी धारकांकडे लक्ष नाही, त्यांच्या विकासाकडे लक्ष नाही, त्यांच्या स्लमच्या जे काही मागण्या असतील त्याच्याकडे लक्ष नाही. मग हे सरकारचं दुर्लक्ष होत आहे, त्याच्याकरता हा समाज एकत्र होणं गरजेचं वाटतंय.
आठ डिसेंबर पासून राज्याचे हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये सुरू होत आहे. या हिवाळी अधिवेशनावर तुम्ही या पद्धतीची मोर्चे बांधणी काही करणार आहात?
आम्ही निश्चितच त्या ठिकाणी मोर्चे बांधणी तर नाही, पण लोकांना एकत्र आणून त्यांचं काय मत आहे त्याच्यावर मते मतांतरे जाणून घेणं सुद्धा सर्व समाजाची ते आवश्यक आहे आणि त्यांना ही बाब पटवून देणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणून S C, S T, V J N T, V J N T आणि मायनॉरिटी हे लोक एकत्र जर झाले तर निश्चितच त्या ठिकाणी मला तरी वाटते की हे फार मोठी ताकद त्या ठिकाणी जर समजा इमानदारीनं मतदान केलं ते फार मोठी ताकद त्या ठिकाणी होऊ शकते. त्याच्यामध्ये हलबा समाज नाराज आहे, त्याच्यामध्ये गोवारी समाज नाराज आहे, त्याच्यामध्ये अनेक समाज त्या ठिकाणी नाराज आहे, त्यांना एवढ्या वर्षापासून न्याय मिळाला नाही, तेही लोक येऊ शकतात. म्हणजे सर्व हारास जो गरीब समाज आहे ते त्या गरीब समाजाला एकत्र आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला पाहिजे.
मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची बातमी. उद्या पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत बघत रहा W H news. Like करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मोबाईलवर बातमी लगेच हवी असेल तर बेल आयकॉन अवश्य दाबा आणि जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद, नमस्कार.